नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, राजा बाबू या चॅनलवरती आज नवीन सॉन्ग अपलोड झालेलं आहे. तर त्या सॉन्गचं नाव आहे कांबड्या कय नाचथील. तर हा सॉन्ग मस्त झालेला आहे, जबरदस्त. तुम्ही जाऊन नक्की बघा मित्रांनो. या सॉन्गचे निर्माता आहेत Rajesh Masmare म्हणजे राजा बाबू, तर गीतकार आहेत सुधीर दांडेकर. या सॉन्गचे गायक आहेत रोशन रावते, Kajal Ravtya आणि शांताराम वाघ. तर संगीतकार मिक्स मास्टर कौशिक वाडे.
नवाड्याचा डॉक्टर यो.
गोल्या गेल्या आला ग, गोल्या गेल्या आला.
आता सगळ ये नटतील, ते पेंढा बांधून येतील.
नवाड गोबा कोली भाजी काही खातील, रवाड गोबा कांबड्या कय नाचथील.
मित्रांनो, हा सॉन्ग मस्त झाला आहे, तर राजा बाबू या चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि या व्हिडिओला फुल सपोर्ट करा. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Tushar Vlogstar या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.